नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या 100 टन टार्गेटच्या नागठाणच्या प्लॉटवर आलोय. इकडे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 फुटवं आणि ऊसाची उंची बघा, बरोबर 3.5 ते 4 फुटाच्या आसपास उंची आहे. हे फुटवं आणि ही उंची बरोबर किती दिवसात आली असेल? 47 दिवसात. आणि 47 दिवसात आलेले फुटवं ही आणि एवढी उंची कशा पद्धतीने आणली आणि हो प्लॉट आम्ही 100 टनाला का घेतलाय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघायला लागतो. टार्गेट 100 टन, टार्गेट 100 टन प्लस या प्लॉटवर आज बरोबर नागठाण गाव वाळव्यापासून 4 किलोमीटर असलेलं नागठाण गाव किंवा आष्ट्यापासून 7 किलोमीटर असलेलं गाव नागठाण, या गावात बरोबर 100 टन टार्गेटचा प्लॉट आपण पकडलेला आहे. तो प्लॉट आहे थोरात साहेबांच्या प्लॉटवर. आज थोरात साहेबांच्या प्लॉटचा ह्या बरोबर 47-48 दिवस कंप्लीट झाल्यात. फुटव्यांची संख्या जर बघितला 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि जटाला धरला तर 10 फुटवे. जटाची उंची बघा, हो का, बरोबर 3-3.5 फुटाच्या आसपास उंची आहे. ही डेव्हलपमेंट मागल्या वेळी पार्ट नंबर 1 टाकलेला बरोबर 25 दिवसपर्यंत आपण याला रासायनिक खतं कोणती टाकली, आळवणी कोणती केली, फवारणी कोणती केली आणि आत्ता 25 दिवसानंतर ते 47-48 दिवसापर्यंत रासायनिक खतं कोणती टाकली, आळवणी कोणती केली, फवारणी कोणती केली हे सांगण्यासाठी ह्या ब्लॉकमध्ये आलोय. ह्यो ब्लॉक शेवटपर्यंत ऐकायचा. त्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, 100 टन टार्गेट पकडण्यासाठी जमीन कशी असावी आणि जमिनीमध्ये देणारं पाण्याचं काय पाणी कोणतं असावं. शेतकरी मित्रांनो, 100 टन टार्गेट पकडण्यासाठी जमिनीचा हा कार्बन लेवल सगळ्यात लय महत्त्वाचा असतो. ज्या जमिनीमध्ये 0.8 पासून 1.2 पर्यंत कार्बनची लेवल असेल, ज्या जमिनीचा pH 6.5 ते 7.5 पर्यंत असेल, ज्या जमिनीचा EC 0.0002 वर असेल, त्याला देणारं पाणी विहिरीचं असून दे किंवा बोरचं असून दे किंवा नदीचं असून दे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्या पाण्याचा TDS आणि त्या पाण्याचा pH. pH हा 7.5 असला तर चांगलाच आहे, पण 7.5पेक्षा जास्त गेला तर पाणी हे पिण्यासाठी किंवा झाडाला उचलण्यासाठी जड व्हायला चालू होतं. TDS जास्तीत जास्त TDS 250 ते 300 TDSपर्यंतच पाणी झाडाला योग्य पद्धतीनं उपलब्ध होतं आणि ते पिकाला उपलब्ध करून देतं. दुसरं, जमीन ही कार्बन ॲक्टिव्हिटी आपल्याला समजली, pH समजला, EC समजला, पण जमिनीमध्ये बी प्रकार असतात. आता ही काळी हलकी जमीन आहे. काळी हलकी जमीन म्हणजे काय, या जमिनीमध्ये पाणी दिल्यानंतर सरासरी पाणी दिल्यानंतर बरोबर 8 ते 10 दिवसात घात येते आणि ज्या जमिनीमध्ये 8 ते 10 दिवसापर्यंत जमीन घातीला येते त्या जमिनीमध्ये उपसा प्रणाली लवकरात लवकर येते आणि रूटची डेव्हलपमेंट स्पीडमध्ये होते, पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते, काळोखी लवकर पद्धतीने पकडते. जी जमीन लवकरात लवकर घातीला येते त्या जमिनीमध्येच आपण टार्गेटचा प्लॉट घेऊ शकतो किंवा टार्गेट घेऊ शकतो. ज्या जमिनीमध्ये जास्त ओलावा असतो, काळी ब्लॅक, काळी फुल्ल काळी जी सॉईल असते त्या सॉईलमध्ये कधीही टार्गेट उत्पन्न हे जास्तीत जास्त 80 टनाच्या वर जात नाही आहे. पण अशा जमिनीमध्ये 100 125च्या आसपास आपण पोचू शकतो. आता या प्लॉटमध्ये आपण टार्गेट घेण्यापूर्वी या प्लॉटचे फेरपाल्टीचे पिकं झालेले आहेत. फेरपाल्टीच्या पिकानंतर यावर्षी आडसाल लागवड टार्गेटला पकडले. टार्गेट पकडण्यासाठी बी आडसाल लागवड कधीची असावी? जून जुलैची लागवड असावी आडसालीमधली, जूनमधली 15 तारखेची, नाहीतर जास्तीत जास्त जुलैमधली 1 ते 10 तारखेच्या आसपास असावी. कारण ज्यावेळी ऊस लावल्यापासून ते ऊस हार्वेस्टिंग होऊसपर्यंत सरासरी त्या ऊसाला 17 ते 18 महिने कंप्लीट व्हायला पाहिजेत. 18 महिने कंप्लीट झाल्यानंतर त्याच्यातलं बाल्यावस्था 3 महिन्याची सोडली, 90 दिवसाची सोडली, तर राहिलेले जे 15 महिने आहेत ते 15 महिन्याचं जर कॅल्क्युलेशन काढला तर महिन्याला 3 कांड्या पडतात. महिन्याला 3 कांड्याच्या हिशोबानं बरोबर 45 कांड्या पडतात आणि 45 कांड्याचाच ऊस हार्वेस्टिंग बरोबर 2.5 टनाला हार्वेस्टिंग जातो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण थोरात साहेबांच्याकडे वळू. आपण त्यांना विचारू की 25 दिवसामध्ये इथं फर्टिगेशनचं शेड्यूल काय काय केलं, याला आळवणी कोणती केली, फवारणी कोणती केली आणि बरोबर हे 47-48 दिवसात या प्लॉटची ग्रोथ एवढी कशी काय आणली. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज बरोबर आपल्या प्लॉटला या प्लॉटला बरोबर 47-48 दिवस झाले.
बरोबर.
या प्लॉटला आत्तापर्यंत फर्टिगेशनचे डोस किती झाले?
दोन झाले.
2 फर्टिगेशनचे डोस.
हां.
आळवणी किती झाले?
आळवणी पण दोन.
2 झालेत. आणि फवारणी 1 झाली.
फवारणी एक झाली. एक झाली.
आता हे फर्टिलायझरचे जे डोस झाले 2 झालेत, ते कोणते कोणते झालेत?
25व्या दिवशी आपण नोट करून ठेवले. 25व्या दिवशी 24-24 1 MOP 25 kilo वापरले आपण.
बरोबर.
परत 30व्या दिवशी एकरी आचार्य.
25व्या दिवशी ते fertilizer टाकल्यानंतर तुम्ही 30व्या दिवशी ड्रेंचिंग घेतला काय?
हां,
हां, ड्रेंचिंग घेतले.
ड्रेंचिंग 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 घेतले.
ओके
एकरी आचार्य 800 ग्रॅम 13-40-13 1 किलो वापरले, 1 ते 1.5 किलो वापरले आपण.
ओके ओके, त्याची ड्रेंचिंग करून घेतली.
ड्रेंचिंग करून घेतले. त्याच्यानंतर आपण बरोबर 35 8 36व्या दिवशी परत युरिया वापरला आहे मायक्रोन्यूटन. एकरी एक पोतं युरिया आणि 10 किलो मायक्रोन्यूटन वापरलं.
10 किलो मायक्रो 20 कटून घेतले.
20 करून घेतलं, 20 करून.
हे तुम्ही त्याला मोजवून घेतलं काय काय केलं काय नुसतं?
नाही, ओल होती, पाऊस पडलेला, पावसात आपण टाकून घेतलं.
ओके, त्याच्यावर विस्कटून घेतलं.
हां, 20 करून.
त्याला हे केलेलं नाही, कुदळीच्या साह्यानं पुरून बी घेतलेलं नाही किंवा त्याच्यावर माती सुद्धा टाकलेलं नाही.
नाही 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 नाही, पाऊसच चालू होता.
ओके, चालेल.
पाऊस चालू होता.
आणि त्याच्यानंतर आपण फवारणी घेतली परत.
ओके.
आचार्य 30 12 61 आणि कोरॅजन आणि त्यात M45 घातलेला.
कोरेजन M45 म्हणजे कीटकनाशक थोडं सूर्यमर असेल, हां, सूर्यमरसाठी आणि आपण बुरशीनाशक म्हणून ते M45चं
42व्या दिवशी आपण फवारणी घेतलेली. हां. आणि आता आपल्या 49व्या दिवशी आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची आळवणी घेतली.
बोरांची आळवणी चालू आहे, आत्ता सध्या जस्ट चालू आहे आळवणी.
आज चालूच आहे आपल्या आळवणी.
तर शेतकरी मित्रांनो, हे जे शेड्यूल आहे, हे शेड्यूल जे टार्गेटचे प्लॉट असतात, 100 टन टार्गेटचे प्लॉट किंवा 100 टनच्या वर जेवढे टार्गेटचे प्लॉट असतात त्यांच्या प्लॉटच्या शेड्यूलच्या हिशोबानं आपण ते प्लॉट करत असतो आणि त्यांना ते ट्रीटमेंट देत असतो. ही ट्रीटमेंट देत असताना आम्ही त्या त्या जमिनीच्या किंवा जमीन काय लेवलची आहे, तिचे कार्बन कॅपॅसिटी काय आहे, जमीन कोणत्या प्रकारची आहे, हे हिशोबानं आम्ही कन्सल्टिंग करत असतो आणि त्यांना ट्रीटमेंट देत असतो. हे जर माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.